नमस्कार मंडळी, आजचा प्रवास आहे आपला मंडणगडचा. तर आज मंडणगडला जातोय, पाऊस खूप पडतोय आणि चालत जातोय मी. तुम्ही बघू शकता पावसाचं वातावरण भरपूरच झालेलं आहे आणि पाऊस एकदम मजबूत पडतोय. चला आज मंडणगडला जाऊया आपण चालत चालत. तर मित्रांनो, ही आहे टाकल्याची भाजी. सगळीकडे हिरवंगार झालेलं आहे, असं वाटतं टाकळ्याची बागच आहे. आणि ही जी दिसते ती तेरी. कोकणामध्ये राहणाऱ्या माणसांना नक्कीच माहिती असेल मित्रांनो, तेरी खायची मजा काय आहे. मित्रांनो, आज पाऊस एकदम अफाट आहे आणि आजचा प्रवास आहे मंडणगड. तर आज मी पाऊस असल्यामुळे गाडी नाही आणली, चालत चाललोय मंडणगडमध्ये. खूप पाऊस आहे. पूर्ण पाणीच पाणी भरलेलं आहे मित्रांनो. आणि आमच्या होलाला पण पाणी चालू झालेलं आहे आजपासूनच. अजून घाण वगैरे तसे अडकले, तसं पाहिजे तसं आवर आलेलं नाही. आता आपण नदीला किती पाणी आहे ते पण जाऊन बघूया. हे बघा, रस्त्याने पाणीच पाणी आहे. आणि इथे एक छोटं सापाचं पिल्लू आढळलेलं आहे. स्पीड बघा, स्पीड गेलं. म्हणजे असं पावसामधून साप वगैरे बाहेर पडतात. एकदम छोटंसंच होतं, तुम्ही बघितलं असेल. तर मंडळी, पावसाच्या पाण्याच्या फोर्सने बघा हे सगळं पोकारून गेलेला रस्ता. आता आपल्या नदीजवळ आलोय मी. बघा, विहीर पण एकदम वरपर्यंत भरलेली दिसते, बाजूला शेत आहे. पाऊस थोडा कमी झाला मित्रांनो.
ते जे तुम्हाला गवत दिसतंय ते गुरांसाठी उन्हाळ पाऊस लावलं जातं इकडे, खास करून गायींसाठी. दूध त्याच्याने चांगल्या प्रकारे देतात. तर मित्रांनो, आता आलोय नदीवर. पाणी थोडंसं वाढलंय. इथे एक नदीच्या बाजूला विहीर आहे. इथे आम्ही पोहायला येतो. अजून वेळ आहे. अजून थोडा दुपारपर्यंत पाऊस पडला तर पुलावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. या साईडने पण पाणी, इथून पण पाणी, तिकडून पण पाणी. तर या पाण्याचा दाब इकडे मारल्यामुळे पाणी इकडे रिटर्न फिरतं, कारण तिकडे एक मोरे आहे पाणी जाण्यासाठी. सध्याची पाण्याची पातळी बघा एवढी आहे. दुपारपर्यंत आता बघूया येताना मला पाणी किती भेटतंय. आता एवढं आहे, तुम्ही बघू शकता. कंटिन्यू पाऊस असेल तर या पुलावरून जाऊ शकतो. चला आता आपण डांबरी रस्त्याला लागूया, डायरेक्ट मंडणगड बघूया. ही आमची शॉर्टकट रस्त्याची एंट्री आहे मित्रांनो. तर मेन रोडला मी बाहेर पडलो आहे. वावशील वावशील आतमध्ये जा. काढला. अरे हे पाणी कुठून येते रे एवढं? हा नाही, पाणी गडूळ आहे अजून.
पावसामध्ये बंद असेल ना आपलं? चालू असतं. किती वाजता चालू करतोस? किती वाजता? लाईट नाही. हां बरोबर. चल मग. हे आहे विषारी अल्ब. सेम तेले अल्बा असतं, तेले अल्बा असंच असतं मित्रांनो, ते खातात, पण हे हे विषारी दिसतंय. हे खाल्लं तर गडबड होऊ शकते. पाऊस काय कमी होत नाही आहे मित्रांनो. विचार करा, हे गवतावरचं पाणी एवढ्या स्पीडने येत आहे, नाही तिकडे कोणती नदी आहे किंवा कोणता होल आहे, फक्त गवतामधलं पाणी आहे. रानातून कसं येते बघा. तर मंडळी, आज आडधड्याचं नक्षत्र निघालंय. तुम्हाला तर माहितीच असेल, नक्षत्र असतात पावसाच्या दिवसामध्ये. आणि आज वटपौर्णिमा सुद्धा आहे. तर काही महिला तिथे होत्या नटून, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. तर पावसामुळे त्यांना काय वटपौर्णिमा करता आली नाही आहे, नाही तर त्यांचा मी व्हिडिओ काढणार होतो. खूप जण तिथे निघून तयार आहेत, पण पावसामुळे थांबलेले आहेत. तर आडधाडाचं नक्षत्र आजपासून चालू झालं आणि पावसाने पण खूप जोर केलेला आहे आजपासून. तर चला, आता मी मंडणगडच्या जवळ पोचतोय, डांबरी रस्त्यावरून चालतोय. मित्रांनो, इथं वटपौर्णिमा झालेली आहे. सकाळी वाटतं करून गेलेत लेडीज. आलीस? इंडियन कलाकार गेलेत. पाऊस जोरातच आलाय.
तर मंडणगडमध्ये आता पोचलो आहे. पहिलं कुठेतरी दुकानामध्ये मित्रांनो जायला लागेल. पाऊस खूप असल्यामुळे सगळं भिजलो आहे. चला मंडणगड. आज मच्छीवाले पण मित्रांनो पण बसलेले नाहीत, कारण वारा पाऊस भरपूर आहे. सगळे टप त्यांचे उलटेच आहेत. हे आहे आमच्या मंडणगडचं मच्छी मार्केट. चला. हो काका, हो, तुम्हाला बशीर काकाने वाटतं बोलवले. महेंद्र कोण? हा, मग तुम्हालाच. हा, हे काय तिथं उभा आहेत? इथून बघा, ते बघा बघतात. आता मित्रांनो मंडणगड नाक्यामध्ये मी उभा राहिलेलो आहे. पावसाने वारा वगैरे जास्त सोडला, त्यामुळे मी इथे थांबलो आहे. सगळे माणसं एकदम पावसातून गारडलेत. हो, काय गावठी भाजी आहे? आणि हे काय मासे आहेत की काय? हा, दाखवा. हा हा, त्यांचा कलर असा का झालाय? हे मुळ्याची भाजी आहे.
ही बारकीची भाजी आहे.
खूप पाऊस मित्रांनो, खूप. आता आलेलो आहे मी मंडणगड स्टँड डेपो. इथे एक काकी आंबे घेऊन बसलेत. पाऊस असल्यामुळे ते आतमध्ये गेले. हे आहे मंडणगड स्टँड मित्रांनो. तर मंडळी, आमचा मंडणगडचा फेमस वडापाव आहे, तिथे वडापाव खायला चाललो आहे. संजय साळवी यांचा वडापाव आहे, खूप फेमस आहे. मला वाटलं खोटं बसलं सर. स्पेशल गरम वडा आहे.
हां.
कसं आहे?
माझे जास्त सोडले होते.
स्पेशल मंडणगडचा वडापाव. तर मित्रांनो, इथला वडापाव खूप फेमस आहे आणि मंडणगडमध्ये खूप जुनं दुकान आहे संजय साळवे यांचं. तर तुम्ही नक्कीच कधीतरी या वडा खायसाठी, हर टाईम इकडे गर्दी असते. तर आम्ही मंडणगडला आलो तर यांच्या दुकानामध्ये वडापाव खाल्ल्याशिवाय कधी जात नाही. मुस्तकीम देखील इकडं प्लेट खाली आहे, वेट वेट करायला लागतं खूप. एकदम फ्रेश ऑइल, फ्रेश तेलामध्ये बेसन पण क्वालिटीचं यूज करतात. तर खूप चांगलं टेस्ट आहे वडापावला. तुम्ही कधीतरी नक्की आणि वडापावची टेस्ट घेऊन सांगा. आपल्याला वडापाव मिळेल. तसेच मुस्तकीम चिकन सेंटर दुकानामध्ये त्यांचे गिरायक आहेत, तरी देखील वडापाव खायला बसले. त्याचा विचार करा तुम्ही, वडापावला टेस्ट कशी असेल. ही माझी आहे. फुल क्रिस्पी आहे मित्रांनो वडापाव, बघू शकता तुम्ही.
हे खेडमधून आलेत आता हा.
वडापाव खाण्यासाठी मंडणगडचा.
त्यांचा धंदा आहे.
हा.
धंदा आहे आपला लॉटरीचा धंदा आहे.
काय बोलताय? हा. आज वल्गन चढणार 100% हो.
नदीला पाणी येतं पुन्हा.
अशा थंड थंड पावसामध्ये गरम गरम वडापाव खाण्याची मजाच वेगळी आहे. तर मंडळी, मंडणगडमधून आता मी घराकडे चाललो आहे. पाऊस सकाळी भरपूर होता, आता ऊन पडलं आहे. तुम्हाला दिसत असेल भरपूर ऊन पडलं आहे. तर सकाळी नदीला पाणी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आता आपण किती पाणी आहे ते तुम्हाला दाखवतो. थोडंसं वाढलं आहे की कमी झालं आहे ते. बी मोठी आहे, हिच्यावर पाणी होत, हिला खातो मी आता. मित्रांनो, कोणी कोणी अशा बिया खाल्लेत कमेंटमध्ये सांगा. रुजलेल्या काजूचा गर खूप टेस्टी लागतो, मस्त टेस्ट आहे. पुलावरून पाणी नाही तर मित्रांनो ना, अजून पुलावरून पाणी काही गेलेलं नाही. आम्हाला वाटलं एवढा पाऊस मंडणगडला पडत होता तर फरशीच्या वरून पाणी जात असेल, पण नाही, थोडंसं वाढलं आहे मगासपेक्षा. पाण्याच्या प्रेशरवरून तुम्हाला कळेल, अगोदर तुम्ही बघितलं असेल आणि आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पावसामध्ये आपल्या मंडणगडचं वातावरण तुम्हाला दाखवलं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाऊस बघितलात, मंडणगडमधले काही गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं मंडणगड आमचं पावसाच्या वातावरणामधलं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, फायनली पाऊस गेलेला आहे आणि मी आता चाललो आहे घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तर पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये लगेचच भेटू, तोपर्यंत टाटा.